गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री ओम तू धनद देवी माम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्मदीपाच भवंतु तत्परदे धनधनती संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगरात एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सूर्यचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणात वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिने व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळले. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागल्या. गर्वाने ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताठात फुगली. दास दासीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीने राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिची लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं श्यामला. एके दिवशी काय झाले, देवी न म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माती मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकी टेकीत राणी राणीला भेटायला आली. ती नारळी दिली. अरे, आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी रागात दिसली. तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला काय हवंय? मधून मधून खोकलत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग. राणी राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला ग कशाला भेट तुला ग कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, ऊन बोलतील. त्यांच्या सख्यांशी त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या की मी त्यांना सांगते. म्हातारी रागावली, मनोमनी संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्री दरिद्री मेली, आज झाली राणी, पण देवीला विसरले. माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. राणी आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व आलाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आहे, गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी म्हातारी गरीब गरीब आणि भिकारी, तिला कोणी विचारते, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिने तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरले. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे ते व्रत मला सांगाल? मी ते नेमाने करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीच्या कन्या राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवून म्हणाली, आजी रागावू नका, चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुली मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला आली ग? जा इथून. उठ म्हणते ना, जातीस का नाही? दुसरं घर नाही दिसलं तुला? म्हातारीने म्हातारीने संतापाने घराघर डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं.
तिची स्थिती सुधारली. दासीपण गेलं. संसार सुखाचा झाला व पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्या गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रत सुरुवात केलं. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केला. उद्यापन झाला. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी शांबालीचा विवाह झाला. राजवैभवातील शांबालीला राजवैभव मिळाला. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखा समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूंनी राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिके रा राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाट वाटले. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीने नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ते राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली आणायला. रथ पाठवलं. सासऱ्यांच्या घरी सासऱ्यां घरी आले. सन्मानाने नवी वस्त्र, कंठीहार दिला. शांबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावायला तसं त्याने सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावया जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकरापाशी देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. सूर्यचंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिने झाकण काढलं तर आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्यानं सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होता. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भटकत होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एक दिवशी तिला मुलीला भेटावे, डोळे भरून पाहावे, नशिबाचे भोग भोगायचेच आहे. सूर्यचंद्र सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवार होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक एक दासी नदीवर आली. तिनं तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. रा राणीला निरोप दिला. आई, तुमची आई आली, नदी किनारी बसली, खूप दमलेली दिसते. तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीवर पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघितलं. श्यामबालेनं आनंदाने मिठी मारलं. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडातून शब्द फुटेना. आई आईनं स्नान केलं. मुलींना तिनं पैठणी दिली नेसायला. सोन्या मोत्याच्या दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मी लक्ष्मीची पूजा केली, आरती केली, धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबाले श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करेन. श्यामाला म्हणाले, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईने पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधराने विचारले, माहेरून काय आणलंस? श्यामबालाने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविला. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसले ते मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथे मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या राज्याच्या माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील खोच राजाने हेरलं. तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानेच. मीठ नसलेले पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी राहावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयाने उठला. त्याने अनेक सेवक सासऱ्यांकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला.
भद्रश्रवाची अनुमती दिली. मालाधराने मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलवलं. सेनापती आले. त्याने मालाधराने वंदन केलं. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातील मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाशी राजाची आज्ञा झाली तशी सेनापती सेनापतीने व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधरा मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांच्या शत्रू शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराने आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवाचा सूर्यचंद्रिके राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिने व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानांचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडील आनंद आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुखळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांच्या त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी.